मुंबईतील मिठी नदीतून काढण्यात आलेला सडलेला रासायनिक व जैविकदृष्ट्या अत्यंत धोकादायक गाळ कोणतीही पूर्वसूचना, कायदेशीर परवानगी किंवा प्रक्रिया न करता ठाणे जिल्ह्यातील दिवा परिसरात खुलेआम डंप करण्यात येतोय. ही कृती केवळ बेकायदेशीर नसून परिसरातील हजारो नागरिकांच्या आरोग्यावर थेट आघात करणारी आहे. यामुळे संपूर्ण परिसरात उग्र वास, डासांचा प्रादुर्भाव, वाऱ्यामुळे पसरणारी दुर्गंधी व पाणवठ्यांचे दूषितीकरण सुरू झालंय. या प्रकाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, राष्ट्रीय हरित लवाद आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे अधिकृत तक्रारी दाखल केल्यात. विशेष म्हणजे या गाळात सांडपाण्याचे रासायनिक घटक, धातू, सेंद्रिय घनकचरा, प्लास्टिक व औद्योगिक मलमूत्राचं मिश्रण असल्याचं विविध अभ्यासांमधून सिद्ध झालंय. अशा घातक गाळाच्या डम्पिंगमुळे नागरिकांना त्वचेच्या विकारांपासून ते श्वसनाच्या समस्यांपर्यंत त्रास होतात. शाळकरी विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आलं असून आरोग्य खात्याकडून कोणतीही चौकशी अद्याप झालेली नाही. जर लवकरात लवकर हा गाळ हटवून परिसर निर्जंतुक करण्यात आला नाही, दोषींवर कारवाई झाली नाही आणि भविष्यात असा प्रकार थांबवण्याची लिखित हमी दिली नाही गेली तर दिव्यातील जनतेकडून तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी दिला.
मुंबईतील मिठी नदीतून काढण्यात आलेला सडलेला रासायनिक व जैविकदृष्ट्या अत्यंत धोकादायक गाळ कोणतीही पूर्वसूचना, कायदेशीर परवानगी किंवा प्रक्रिया न करता दिवा परिसरात खुलेआम डंप करण्यात येत आहे. ही कृती केवळ बेकायदेशीर नसून परिसरातील हजारो नागरिकांच्या आरोग्यावर थेट आघात करणारी आहे. यामुळे परिसरात उग्र वास, डासांचा प्रादुर्भाव, दुर्गंधी पसरलेली आहे. या संदर्भात आम्ही आज माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे साहेब यांना पत्र व्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई तसेच हरित लवादा पुणे व राष्ट्रीय मानवाधि मानवाधिकार आयोग दिल्ली यांनाही या संदर्भात आम्ही मेलद्वारे पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित ठेकेदार व महापालिका प्रशासन व पर्यावरण विभाग यांच्याकडून अघोषित मौन पाळण्यात येत आहे. या संदर्भात तातडीने ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करत आहोत.